या स्वर्गीय मस्के सरांच्या तेरवीच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व महंत महाराज, उपस्थित सर्व विविध गावावरून आलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, असलेले सर्व महंत महाराज, उपस्थित सर्व विविध गावावरून आलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, बंधू आणि भगिनींनो, खरं आपल्याला माहिती आहे की ह्या माळ पठारावरच्या प्रत्येक गावामध्ये, तांड्यामध्ये मस्के सरांच्या बाबतीमध्ये मी बोलण्या इतपत काय मोठा नाही, परंतु मस्के सरांचं एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांचं जीवन चरित्र आमच्या संतोष भैयांनी या ठिकाणी त्याचा उल्लेख केला. आदरणीय बीजी सरांनी त्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या गोष्टी सांगितल्या की कशा पद्धतीने मस्के सरांनी आपलं आयुष्य शिक्षक म्हणून सुरू केलं. आणि मोहिनीने पण सांगितलं की ते जीवनामध्ये कसं सातत्य ठेवायचं, शिस्त कशी होती. आणि आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर मस्के सर जर आले तर आपल्यालाही त्या ठिकाणी लक्षात येतं की मस्के सरांनी आपल्या आयुष्यामध्ये अतिशय स्पष्टता ठेवली. आयुष्य कसं जगायचं जर असं माणसाने विचार केलं तर मस्के सरासारखं जगलं पाहिजे. स्वच्छ, प्रेमळ, शिस्तबद्ध आणि सर्वांचा आदर्श असं आयुष्य असलं पाहिजे, ह्याचं ज्वलंत उदाहरण स्वर्गीय मस्के सर होते. कैलासराव असतील, आमचे मित्र विवेकराव असतील, त्यांचं पूर्ण परिवार असेल, ह्या सर्वांनी मस्के सरांची खूप सेवा केली. आणि हे सत्य आहे, किती भावंड असले तरी ज्याच्या नशिबामध्ये आई वडिलांची सेवा लिहिलेली असते परमेश्वरांनी, ती त्यालाच सेवा करायची संधी मिळते. आणि मला वाटतं विवेकरावनी आपल्या वडिलाची खूप सेवा केली. आम्ही ज्या ज्या वेळेस आलो, राजकीय बोलण्यासारखं नाही, परंतु विवेकरावला आम्ही तालुक्याचं अध्यक्षपद देत होतो, जिल्ह्याचे पद देत होतो, परंतु त्यांनी नाकारलं की माझ्या बाबाची प्रकृती बरी नाही, मला त्यांची सेवा करायची आहे. म्हणून अशा आदर्श वडिलाचा आदर्श पुत्र ज्यावेळेस सेवेत होता, संतोष भैया असेल, मी असेल, मी अनेकदा भेटायला आलो, शेवटी वाईट वाटलं ज्यावेळेस वाशिमवरून परत आलो आणि आम्ही शेवटची भेट घ्यायला आलो तर सरांची प्रकृती बघून दुःख होत होतं आणि दुःखामध्ये एक मनात कुठंतरी अभिमानासारखं वाटत होतं की तेव्हाही विवेकराव त्यांची खूप सेवा करत होते. त्यांची धर्मपत्नी देखील तिथेच होती, ती पण सेवा करत होती आपल्या सासऱ्याची, जणू काय तिचे वडील आहे म्हणून. आणि या अशा सगळ्या प्रसंगातून आज अतिशय दुःख होत आहे की मस्के सर आपल्यातून सोडून गेले, परंतु त्यांचे विचार, त्यांची विचारधारा आयुष्यभर आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून मी विवेकराव असतील, कैलासराव असतील, त्यांचे सर्व मुलं मुली, सर्व परिवार असेल, सर्वांना एकच विनंती करतो की मस्के सरांचे जे आदर्श होते, मस्के सरांनी फक्त आपल्या घराच्या पुरतं त्यांनी शिक्षण दिलं नाही, पण माळ पठारावरच्या प्रत्येक गावामध्ये, तांड्यामध्ये, वाड्यामध्ये, वस्तीमध्ये राहणाऱ्या गरीब विद्यार्थ्याला कसं शिक्षण मिळालं पाहिजे आणि तो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होऊ नये. आमच्या छोट्या छोट्या गावामध्ये, तांड्यामध्ये जात धर्म न पाहता मस्के सरांनी अगदी जिथे वीज त्या काळात उपलब्ध नव्हती त्याही ठिकाणी जाऊन अभ्यासक्रम घेतला. बीजी सरांनी त्याचा उल्लेख केला, ते साक्ष आहे त्या गोष्टीचे. आणि म्हणून आम्ही शेवटचं आलो तेव्हा देशाच्या संरक्षणार्थ CRPF मध्ये काही जवान होते, ते इथं मला भेटले, तेही मस्के सरांना बघायला आले होते. ते सांगत होते की मस्के सर जर सकाळी शाळेला निघाले तर आमच्या तांड्यामध्ये सुद्धा असं शांतता पसरायची. लहान लहान मुलं आपापल्या घरात लपून बसायचे की मस्के सर चालले म्हणून. म्हणजे एक आदर, एक भीती, एक सन्मान त्या काळापासून त्या गुरुजींना होतं. हे ज्वलंत उदाहरण त्यांच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला कथन केलं. आमचं तर भाग्य त्यांच्याकडून शिक्षण घेण्याचं नव्हतं, परंतु राजकीय शिक्षण घेण्यामध्ये त्यांचं शेवटचं सत्कार जेव्हा झालं, 75वी वर्षीचा सत्कार, तेव्हा मी त्या ठिकाणी उपलब्ध होतो. आणि अतिशय शांत व्यक्तिमत्व, अतिशय सज्जन व्यक्तिमत्व आणि एक आदर्श अशा व्यक्तीचा सन्मान आम्हाला करायची संधी परमेश्वराने दिली. आज जर खऱ्या अर्थाने मस्के सरांना श्रद्धांजली अर्पित करायची असेल तर त्यांची विचारधारा जिवंत ठेवण्याचं काम आपण सर्वांनी केलं तर मनापासून आपण त्यांना श्रद्धांजली देऊ असं मला वाटतं. मी आपल्या सर्वांच्या वतीने, पुसद विधानसभा असेल आणि पुसदच्या प्रत्येक घटकाच्या वतीने, माझ्या नाईक परिवाराच्या वतीने, माझ्या पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मस्के सरांना कोटी कोटी नमन करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आता एक मिनिट आपण सर्वजण उभं राहून मस्के सरांना श्रद्धांजली अर्पित करू.